स्वातंत्र्याच्या वेळी झालेल्या फाळणीनंतर सातत्यानं हिंदू धर्मवासियांना विविध मार्गाने त्रास देणाऱ्या पाकिस्तानचा सर्वप्रथम मी या ठिकाणी निषेध करतो या ठिकाणी अनेक वेळा पाकिस्तानच्या सहकार्यानं या देशामध्ये बॉम्ब हल्ले झाले सिरियल बॉम्ब ब्लास्ट झाले अनेक वेळा अनेक हल्ले आपण या ठिकाणी सहन केले यामध्ये भारतातील सर्व धर्म म्हणजे हिंदू असतील मुस्लिम असतील सिख असतील इसाई असतील या चारी धर्माच्या किंवा विविध जाती धर्माच्या नागरिकांना सातत्यानं या पाकिस्तानच्या माऱ्याला बळी पडायला झालेला आहे गेले अनेक दिवस आपण पाहतो काश्मीर अशांत करण्याचं काम पाकिस्तानच्या मदतीनं त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्यातून कहर म्हणजे गेल्या काही दिवसापूर्वी पहलगाम मध्ये भारतीय महिलेचा सिंदूर पुसण्याचं काम या ठिकाणी त्या नालायक अतिरेक्यांनी केलं ही सण न होण्यासारखी गोष्ट होती आणि म्हणून या भारताचे आपले पंतप्रधान हिंदुस्थानचे पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानच्या अतिरेक्यांना या ठिकाणी योग्य धडा शिकवण्याचं काम भारतीय सैन्य दलाने केलेलं आहे आणि म्हणूनच त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं पाच ही साई विभागामध्ये रोज पाच जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे यासाठी आज मोठ्या संख्येनं शिवसैनिक या ठिकाणी जमा झालेले आहेत प्रामुख्यानं आम्ही शिवसेनेच्या वतीनं सैन्याच्या सर्व दलांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पाकिस्तानला देखील सैन्य दलानं या ठिकाणी योग्य धडा शिकवला पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीनं पाकिस्ताननं जर काही हालचाली केल्या तर निश्चितपणे त्या ठिकाणी बाँड्रीवर पाकिस्तानचे हाल हाल केल्याशिवाय सैन्य स्वस्थ बसणार नाही अशी मी या ठिकाणी पाकिस्तानला इशारा देतो जर गरज पडली तर या ठिकाणी सीमेवर जाऊन देखील लढायला तयार आहेत तिथून पुढच्या काळामध्ये अतिरेक्यांचं बिलकुल खपवून घेणार नाही अशा प्रकारे इशारा मी त्यांना देतोय आपण पाहत आहात मौरा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज